सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर यांच्या आदेशाने बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली. देऊळघाट शिवारातील एका ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून तीन जणांना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी एक्का बादशाह नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही धडक कारवाई केली. ही कारवाई महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा बारा अ अंतर्गत करण्यात आली असून गुन्ह्याची नोंद फिर्यादी एस आय ओमप्रकाश सावळे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी दाखल केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होणार असल्याचे प्रतिपादन स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.